सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा. सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा, मैं देश नहीं मिटने दूंगा.
हा पक्ष एकला माझा ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान. हा पक्ष एकला माझा ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान. शिवछत्रपती रक्तात आमच्या हृदय पावन राम, संस्कार आम्हावर संघ शक्तीचे सार्थ हो अभिमान. हा देश घडविण्या सदैव तत्पर पक्ष भाजपा.
सत्ता का खेल तो चलेगा, सरकारें आएंगी जाएंगी, पार्टियां बनेगी बिगड़ेंगी, मगर ये देश रहना चाहिए, इस देश का लोकतंत्र अमर रहना चाहिए.
हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. ही शिक्षण संस्कृती फुलवू राष्ट्रासाठी, विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजवू देशासाठी. भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा.
अंदाज कुछ अलग ही है तेरे सोचने का, अंदाज कुछ अलग ही.
है मेरे सोचने का, सबको मंजिलों का शौक है और मुझे रास्ते बनाने.
हो ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. या सशक्त राष्ट्राची केली हो पायभरणी, कर सुजलाम सुफलाम भूमी ही पावन जगण्यासाठी, उज्ज्वल भारत बनविण्याचा हा ध्यास एकला माझा.
नमस्कार, मी समीक्षा बोडके. आपण पाहतात Sawal Maharashtraचा. आपण पाहतात प्रभाग क्रमांक तेवीस या उमेदवारांसोबत खूप मोठा जनसमुदाय आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत आहेत संदीपजी नाईक साहेब. आपण त्यांना विचारत, सर काय सांगाल, उमेदवारांसोबत खूप मोठा जनसमुदाय.
प्रभाग क्रमांक तेवीस या प्रभागातील सर्वच उमेदवार आदरणीय गणेशजी नाईक साहेबांना आपलं आदर्श मानणारे आणि त्यांच्या विचारांवर विश्वास ठेवून तळागाळामध्ये काम करणारे कार्यकर्ते आज हे उमेदवार म्हणून या निवडणुकीकरता उभे आहेत. खरं तर नगरसेवक बनावं किंवा नगरसेवकाकरता म्हणून नाही, परंतु समाजामध्ये आपण समाजाची सेवा केली पाहिजे, आपल्या नेतृत्वाला अभिप्रेत कार्य केलं पाहिजे, अशा तडपेनं काम करणारे सगळे घटक आज या निवडणुकीला उभे आहेत. त्यामुळे खूप मोठा जनसमुदाय आपण बघू शकतो की अनेक वर्षाची केलेली कामं, प्रामुख्यानं कोविडचं संकट असेल, सर्वसामान्यांच्या सुखदुःखात जाऊन या शहराचं हित साधणं आणि आपल्या वॉर्डाला आवश्यक असलेलं असलेला विकास करणं, हे करण्याचं काम या प्रभागातील सर्व उमेदवारांना केलेलं आहे. सूरज त्यामध्ये अग्रस्थानी आहे आणि सगळेच उमेदवार की जे आपापल्या प्रभागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करतात आणि मला विश्वास आहे की जसं नवी मुंबईच्या संपूर्ण जडणघडणीमध्ये आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे, आज सगळ्या शहरांच्या तुलनेमध्ये नवी मुंबई शहर हे उजवं ठरत आहे आणि अशा पद्धतीनं आज नव्या मुंबईतील सर्व जनता ही सुजाण आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये नक्कीच भारतीय जनता पार्टीला, आदरणीय नाईक साहेबांच्या नेतृत्वाला आणि या प्रभागातील सर्व उमेदवारांना आज या पूर्ण प्रभागातील जनता ही पाठबळ देईल आणि खूप मोठ्या मतानं यांना यशस्वी करेल असा माझा विश्वास आहे.
हा पक्ष एकला माझा ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान. हा पक्ष एकला माझा ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान. शिवछत्रपती रक्तात आमच्या हृदय पावन राम, संस्कार आम्हावर संघ शक्तीचे सार्थ हो अभिमान. हा देश घडविण्या सदैव तत्पर पक्ष भाजपा. भाजपा भाजपा भाजपा.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.